आमदार भास्करराव जाधव यांनी चिपळूणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयाचं नूतनीकरण केलं आहे. आमदार जाधव यांच्या पत्नी सौभाग्यवती सुवर्णा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्याच हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यालयातील सहकाऱ्यांच्या इच्छेखातर सौभाग्यवती सुवर्णाताई यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या आनंदाच्या क्षणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी चक्क गाणं गायलं आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए हे गाणं गाऊन त्यांनी आपल्या पत्नीला केक भरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भास्कर जाधव हे कोकणातील असून आपल्या परंपरा नेहमीच जपत असतात. गावदेवाची पालखी नाचवताना देखील त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेत. आता देखील पत्नीला वाढदिवसानिमित्त गाणे म्हणून शुभेच्छा देतानाचा त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होताना दिसत आहे. तसेच आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्त पत्नीच्याच हस्ते कार्यालयाचं उद्घाटन केल्यामुळे देखील त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
जरा जरा एक रिक्वेस्ट होती बाकीच्यांनी, कारण वहिनी नाही साहेबांना आम्हाला बुके देऊ दे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.